तुम्हाला माहीत आहे का, जगातल्या दहापैकी पाच व्यक्तींना त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी मूळव्याधीचा त्रास होतो. हो, Piles किंवा हिमोराइड्स ही एक अशी समस्या आहे ती लोकांना लाजिरवाणी वाटते आणि त्याबद्दल कोणी उघडपणे बोलत नाही. पण यावर नैसर्गिक आणि प्रभावी उपाय उपलब्ध आहेत, जे तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता आणि प्रारंभिक त्रास असेल तर घरगुती उपायांनी बऱ्याचदा हा त्रास कमी होऊन जातो. आज आपण मूळव्याधीच्या नैसर्गिक उपायावर थोडी चर्चा करणार आहोत. या उपायांनी तुम्हाला नक्कीच आराम मिळेल आणि ती प्राथमिक स्तरावर जर असेल तर असा त्रास लगेचच्या लगेच कमी होईल आणि तुमचं जीवन अगदी सुकर होईल. मुळव्याध म्हणजे गुदद्वारातील किंवा मलाशयातील नसांना सूज येणं किंवा तेथील रक्तवाहिन्यांना सूज येणं. यामुळे रोजच्या कामात खूप अडचण येतात. बसणे, चालणे किंवा अगदी शौचाला जाणे असह्य होते. मूळव्याधीची मुख्य लक्षणे म्हणजे खाज, वेदना, अस्वस्थता आणि काही वेळा गुदमार्गातनं रक्तस्राव. ही लक्षणे आपल्या दैनंदिन जीवनावरती बराच परिणाम करतात. पण काळजी करू नका, कारण यावर नैसर्गिक उपाय उपलब्ध आहे. आयुर्वेदानुसार काही घरगुती आयुर्वेदिक उपचार आहेत. मूळव्याधीवरती नैसर्गिक उपायांपैकी तुमचा आहारात आणि जीवनशैलीत बदल सर्वात महत्त्वाचा आहे. तुमच्या आहारात फायबरचे प्रमाण वाढवा. फळे, भाज्या, सलाड तसेच ज्वारीसारखं धान्य खा. यामुळे शौच मऊ होते आणि टॉयलेट करताना जोर लावावा लागत नाही. सुरणकंदाची भाजी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा खाल्ली तर हा मूळव्याधीसाठी सर्वात फायदेशीर आणि चांगला उपाय आहे. दिवसभर भरपूर प्रमाणात पाणी प्या, त्यामुळे पोट व्यवस्थित साफ होऊन बद्धकोष्ठतेचा त्रास टाळता येतो. बद्धकोष्ठता होणं मूळव्याधीचं एक प्रमुख कारण आहे. कोरफडीचा गर हा नैसर्गिक खाज कमी करणारा आणि सूज कमी करणारा उपाय आहे. त्यामुळे मूळव्याधीच्या भागावरती कोरफडीचा गर लावला तर त्याने देखील मूळव्याध मऊ पडते, रक्तस्राव कमी होतो. सिट्झ बाथ हा एक चांगला उपाय आहे. टबमध्ये कोमट पाणी घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा तुरटीचे पावडर टाका, पाव चमचा हळद टाका आणि कंबर बुडेल अशा टबमध्ये कंबर बुडून बसा आणि ती रोज वीस मिनिटं सलग पाच ते सात दिवस केल्याने यामध्ये मूळव्याधीचा रक्तस्राव देखील कमी होतो, वेदना, सूज कमी होते आणि बराच फायदा यामध्ये बऱ्याच व्यक्तींना दिसून येतो. हा उपाय अगदी साधा आहे आणि तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता. तुम्हाला जर आजच जर जास्त त्रास असेल तर आत्ताच करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मूळव्याधीचा त्रास टाळण्यासाठी जीवनशैलीत काही साधे बदल करणं फार गरजेचं आहे. फायबर वाढवणं, पाणी पिणं तर आहे, सिट्झ बाथ देखील आहे, पण खाण्यामध्ये खाण्याच्या वेळा योग्य ठेवणं, आहारामध्ये बाजरी कमी करणं, मैद्याचं प्रमाण कमी करणं, दुधाचे पदार्थ कमी करणं, तसेच खाण्यामध्ये गाईचं तूप इन्क्लूड करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला देखील असा मूळव्याधीचा त्रास असेल तर हे उपाय करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.